नमस्कार सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 28/6/2024चे महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, दररोजचे दैनंदिन कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील दररोजचे नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग आज दिनांक 28 जून 2024चे महाराष्ट्रामधील कुठे काय बाजारभाव मिळत आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम आहे सोलापूर. या ठिकाणी 12,749 क्विंटल कांद्याची आवक झाली. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला 500 रुपये, तर सर्वसाधारण दर होता 2500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3500 रुपये. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 17,100 क्विंटल कांद्याची आवक झाली. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 700 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 3560 रुपये प्रति क्विंटल होता. नागपूर या ठिकाणी 4485 क्विंटल कांदा आवक झाला. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 680 क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता 2750 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3500 रुपये प्रति क्विंटल. हे होते आज दिवसभरातील कांदा बाजारभाव. धन्यवाद.